मागील अनेक दिवसांपासून गुन्हेगारीच्या वेगवेगळ्या घटनांनी बीड जिल्हा सातत्यानं चर्चेत आहे. अशातच शनिवारी 31 मेला बीडच्या अंबाजोगाई शहरात एक धक्कादायक प्रकार घडल्याचं उघडकीस आलंय, ज्यामुळे बीड जिल्ह्यात एकच खळबळ उडाली. मी महाराष्ट्र पोलीस बोलत असून तुमच्या नावानं मनी लॉन्ड्रिंग आणि अतिरेक्यांना फंडिंग झाल्याची माहिती आहे, असं म्हणत व्हॉट्सअप व्हिडिओ कॉल करून एका निवृत्त शिक्षिकेला डिजिटल अरेस्ट करण्यात आली. IPS अधिकारी विश्वास नांगरे पाटलांचं नाव सांगत 21 मे ते 29 मेच्या दरम्यान त्या महिलेकडून तब्बल 83 लाख रुपये सायबर गुंडांनी हडप केले. त्यासाठी त्या महिला शिक्षिकेला आपलं सोनं, प्लॉट सुद्धा गहाण ठेवावा लागलं. एवढंच नाही तर त्यांनी खासगी सावकाराकडून 15 लाख रुपये कर्ज देखील घेतलं. महिला शिक्षिकेकडून लाखो रुपये उकळल्यानंतर सायबर भामट्यांनी त्यांचा नंबर ब्लॉक केला. त्यावेळी त्यांना मोठा धक्का बसला आणि आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आलं. शनिवारी अंबाजोगाई सायबर पोलीस ठाणे गाठून त्यांनी आपली तक्रार नोंदवली. त्या निवृत्त महिला शिक्षिकेसोबत नेमकं काय काय घडलं, डिजिटल अरेस्ट म्हणजे नेमकं काय, आपल्यासोबत असं काही घडू नये असं वाटत असेल तर त्यासाठी नक्की काय करावं, या संदर्भात सायबर सुरक्षा तज्ज्ञ कोणता सल्ला देतात पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पद्मजा वंदना प्रकाश आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. अलीकडच्या काळात सायबर गुन्हेगारांनी चांगलाच धुमाकूळ घातला. केंद्र आणि राज्य सरकारकडून सायबर गुन्हे कमी करण्यासाठी अनेक उपाययोजना केल्या जात आहेत, पण या गुन्ह्याच्या जाळ्यात कुणी ना कुणी अडकतच. अशातच बीडच्या अंबाजोगाई येथील 65 वर्षीय निवृत्त शिक्षिका सुनीता आहिरे यांना डिजिटल अरेस्ट करून सायबर भामट्यांनी तब्बल 83 लाख रुपयांना फसवलं. तर झालं असं की 20 मे रोजी सुनीता यांना एका अनोळखी नंबरवरून कॉल आला. मी महाराष्ट्र पोलीस संजय पिसे बोलतोय असं त्यांना सांगितलं. नंतर हिंदी भाषेचा वापर करत तो म्हणाला, तुमच्या आधार कार्डवरून दुसरं सिम कार्ड 16 एप्रिल रोजी घेतलं गेलंय आणि तुमच्या नावानं मनी लॉन्ड्रिंग आणि अतिरेक्यांना फंडिंग झालंय. ही तुम्ही आम्हाला चौकशीसाठी 3 दिवस सहकार्य करा, आम्ही यातून तुम्हाला सही सलामत बाहेर काढू. यासाठी आम्ही विश्वास नांगरे पाटील साहेब यांना देखील विनंती केल्याचा विश्वास सायबर भामट्यांनी सुनीता यांना दिला. त्यानंतर मराठीतून बोलत व्हॉट्सअपवरती व्हिडिओ कॉल केला आणि आम्ही तुम्हाला डिजिटल अरेस्ट केली आहे असं त्यांनी सांगितलं. हे सर्व काही प्रकरण घाबरलेल्या सुनीता यांना खरं वाटावं म्हणून सायबर गुन्हेगारांनी व्हिडिओ कॉलमध्ये मुंबई पोलिसांचे ऑफिस, झेंडे आणि लोगो देखील पाठीमागे लावलेले होते. त्यामुळे सुनीता यांचा या सर्व गोष्टींवरती विश्वास बसला आणि गुन्हेगारांच्या मागणीप्रमाणे 21 मेच्या दिवशी सुनीता यांनी त्या सायबर भामट्यांना पहिल्यांदाच एकाच वेळी 35,10,000 रुपये ऑनलाईन पाठवले. त्यानंतर वेगवेगळ्या दिवशी त्यांनी 29 मे पर्यंत 83,01,816 रुपये पाठवले. यासाठी 21 ते 29 मेच्या दरम्यान सुनीता यांना सातत्यानं फोन आणि व्हिडिओ कॉल करून त्यांच्यावरती दडपण आणलं जात होतं. अखेर पैसे उकळल्यानंतर 30 मेच्या दिवशी गुन्हेगारांनी सुनीता यांना व्हॉट्सअपवरून ब्लॉक केलं आणि आपला फोन देखील बंद केला. त्यानंतर त्यांना आपली मोठी आर्थिक फसवणूक झाल्याचं लक्षात आलं आणि त्यांनी अंबाजोगाई सायबर पोलीस ठाण्यात धाव घेतली. सुनीता यांच्या या फिर्यादीवरून एका मोबाईल धारकावरती शनिवारी गुन्हा देखील दाखल झालाय.
या प्रकरणाचा अधिकचा तपास चालू आहे. मात्र या दरम्यान सुनीता यांना सायबर गुन्हेगारांना पैसे देण्यासाठी आपलं सोनं आणि प्लॉट गहाण ठेवावा लागलं, कारण सायबर गुन्हेगारांनी सुनीता यांना इतकी भीती दाखवली होती की तुमच्याकडे कोणती संपत्ती आहे हे आम्हाला इथे दिसत आहे, त्यामुळे तुम्ही लपवून ठेवू नका असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं होतं. याशिवाय सुनीता यांना निवृत्तीच्या रकमेची 35 लाख रुपयांची एफडी देखील मोडावी लागली. एका खासगी सावकाराकडून 15 लाख रुपयांचं कर्ज देखील त्यांनी घेतलंय. एका उच्च शिक्षित महिलेसोबत असं घडत असेल तर सामान्य माणसाचं काय, असा प्रश्न आता बीड जिल्ह्यात चर्चिला जातो. आता ही डिजिटल अरेस्ट म्हणजे नेमकी काय भानगड आहे असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर डिजिटल अरेस्ट हा एक प्रकारचा सायबर गुन्हा आहे, ज्यामध्ये स्कॅमर्स किंवा फसवणूक करणारे समोरील व्यक्तीला फोन, ईमेल, मेसेजेस किंवा व्हिडिओ कॉलद्वारे संपर्क साधून त्यांना खोट्या आरोपांखाली अटक केल्याचं भासवतात. यात बनावट अटक वॉरंट किंवा इतर कागदपत्र देखील दाखवली जातात. हे गुन्हेगार स्वतःला पोलीस, सीबीआय, ईडी किंवा इतर सरकारी अधिकाऱ्यांप्रमाणे सादर करतात आणि पीडित व्यक्तीला धमकावतात की त्यांच्यावरती गंभीर गुन्ह्याचा आरोप आहे, जसं की मनी लॉन्ड्रिंग, ड्रग्ज आणि इतर बेकायदेशीर कृत्य. यात गुन्हेगार समोरील व्यक्तीला सरकारी कार्यालयाचे वातावरण दाखवतात, ज्यामुळे ती व्यक्ती घाबरते. त्या व्यक्तीला प्रकरण मिटवण्यासाठी किंवा अटक टाळण्यासाठी पैसे देण्यास सांगितलं जातं. हे पैसे बँक ट्रान्सफर, UPI किंवा क्रिप्टोकरन्सीद्वारे मागितले जाऊ शकतात. कधी कधी यात पैशाव्यतिरिक्त संवेदनशील माहिती देखील शेअर करण्यास भाग पाडलं जातं. सोबतच या सर्व गोष्टी करत असताना समोरील व्यक्तीवरती गोपनीयतेचा दबाव टाकला जातो, म्हणजे या गोष्टींची माहिती इतर कोणालाही न देण्याचं त्यांना सांगितलं जातं. त्यामुळे ते एकटे पडतात आणि घाबरतात आणि तिथेच नेमकी त्यांची मोठी आर्थिक फसवणूक होते. मात्र प्रत्यक्षात पोलिसांकडून कधीही डिजिटल अरेस्ट केली जात नाही. IPC अर्थात भारतीय दंड संहिता, BNS अर्थात भारतीय न्याय संहिता किंवा इतर कोणत्याही कायद्यात डिजिटल अरेस्ट नावाचं कोणतंही प्रावधान नाहीये. डिजिटल अरेस्ट संदर्भात सायबर सुरक्षा तज्ज्ञ सांगतात की अशा प्रकारची फसवणूक म्हणजे सोशल इंजिनिअरिंग ट्रॅप आहे. सायबर गुन्हेगारांनी त्याला डिजिटल अरेस्टचं नाव दिलंय. असा प्रकार आपल्यासोबत घडू नये असं वाटत असेल तर संचार साथी नावाच्या ॲपवरती जाऊन आपल्या नावावरती किती मोबाईल नंबर कार्यरत आहेत याची सर्वप्रथम माहिती घ्यावी. संचार साथी हे भारत सरकारचं वेब पोर्टल आहे, जे दूरसंचार विभागाद्वारे संचालित केले जातं. फसवणुकीचा असा कॉल किंवा व्हिडिओ कॉल आल्यास कुटुंबाला त्याची माहिती द्यावी. पोलिसांच्या नावे नोटीस आल्यास वकिलांचा सल्ला घ्यावा किंवा संबंधित पोलीस ठाण्याकडून तशी खात्री करून घ्यावी. सायबर सुरक्षा तज्ज्ञांनी सांगितलेल्या अशा काही गोष्टी जर आपण पाळल्या तर नक्कीच अशा घटनांना आपण बळी पडणार नाही. दरम्यान बीडच्या अंबाजोगाई येथील निवृत्त महिला शिक्षिकेसोबत घडलेल्या प्रकाराबद्दल तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.